कागदी घोडे नाचवणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात पाटोद्यात वंचित बहुजन आघाडीचे घोडा लावो आंदोलन. आष्टीतील लोकप्रतिनिधी फक्त टक्केवारी गोळा करण्यापुरते पाटोद्यात लक्ष देतात. विष्णुपंत घोलप. पाटोद्यातील कर्मचारी पूर्णवेळ कार्यालयात दाखवा व बक्षीस मिळवा. बाळासाहेब गायकवाड. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. सरकारी काम व बारा महिने थांब अशी अवस्था सर्वत्र पाहायला मिळते. त्यात अधिकारी व कर्मचारी कार्यालयात न येता फक्त कागदोपत्री कामकाज करतात. त्यात सरकार मोठमोठाले कार्यक्रम घेऊन सांगते शासन आपल्या दारी, मात्र पाटोद्यात कार्यालयात कर्मचारीच नसतात तर शासनदारी कधी येणार येणार म्हणून लहान सहान कामासाठी सामान्य नागरिक चकरा मारूनही अधिकारी व कर्मचारी गरीब लोकांचे काम करत नाहीत व कायदेशीर कामामध्ये अडचणी निर्माण करून त्यांना विटी धरणा धरून पैशाची मागणी करीत असल्यामुळे गरीब लोक अनेक योजनांपासून वंचित राहत आहेत. त्यात शासन फक्त कागदी घोडे नाचून गोरगरिबांची पिळवणूक करत असल्यामुळे कष्टकरी कामगार, शेतकरी, शेतमजूर हे फक्त प्रशासनाच्या कागदी घोडे पाहूनच समाधान व्यक्त करतात. म्हणून पाटोद्यातील गलथान प्रशासनाच्या विरोधात अनेक निवेदन देऊनही निवेदनाची साधी दखलही कोणी घेत नसल्याचे आज गुरुवार पाटोदा आठवडी बाजार दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट विमा मंजूर करावा, इंदिरा आवास योजना व इतर घरकुलवाल्यांना सहाशे रुपये ब्रासप्रमाणे वाळू उपलब्ध करून द्यावी, नसता पन्नास हजार रुपये प्रत्येकी घरकुलधारकाला द्यावीत. पाटोदा तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत दलित वस्तीमध्ये झालेल्या बोगस कामाची चौकशी करावी. पाटोदा नगरपंचायतने प्रत्येक घरकुलाचे वीस हजार रुपये जाणीवपूर्वक ठेवून गरीब लोकांना अन्याय केला आहे, त्यांना त्वरित वीस हजार रुपये द्यावेत. पाटोदा नगरपंचायत यांच्याकडे काम करत असलेल्या सर्व सफाई कामगारांना त्वरित वेतन द्यावे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तालुक्यातील रस्ते दुरुस्ती निकृष्ट केली असल्याने संबंधित गुत्तेदार याच्यावर कारवाई करावी. पाटोदा तालुक्यातील चालू असलेल्या पवन ऊर्जा प्रकल्प यांनी शासनाची दिशाभूल करून गौण खनिजाची रॉयल्टी न भरल्यामुळे त्यांना शील लावण्याचे यावे. अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाटोदा उपविभागीय कार्यालयासमोर घोडे लावा आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते अजय सरोदे, जिल्हा उपाध्यक्ष गोरख झेंड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, माजी महासचिव सचिन मेघडंबर, राहुल शिरोळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
झोपलेल्या प्रशासनाला घोडा, झोपलेल्या प्रशासनाला घोडा. लागे कसं नाही, लागे कसं नाही.
बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. प्रशासनाला घोडा, झोपलेल्या.
प्रशासनाला घोडा, झोपलेल्या प्रशासनाला घोडा,
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. या निगरगट्ट प्रशासनाला घोडा लागलाच पाहिजे. अरे, निगरगट्ट प्रशासनाला घोडा लागलाच पाहिजे.
एक मिनिट, झोपल्याला प्रशासनाला जागे.
घोडा, झोपलेल्या प्रशासनाला घोडा, झोपलेल्या प्रशासनाला घोडा, झोपलेल्या प्रशासनाला घोडा.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.